नमस्कार मित्रांनो, Majha shivarमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आज भुईमुगाची शेवटची आळवणी घालायची आहे. काय घालायचे आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि काय घालायचे ते पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती असते, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, तुम्हाला नम्र विनंती आहे. आता मी तुम्हाला सांगतो की भुईमुगाला शेवटच्या आळवणी काय घालायचे, त्यासाठी आधी मी सांगतो आणि काय घालायचे ते नंतर सांगतो. आता हे भुईमुग बघाल तर नुसती चिटचिट चालू आहे, पाऊस पण मोठा नाही. आता हे बघा शेत वाळलेलंच आहे, फक्त काय आहे की चिटचिट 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 सारखी चालू आहे. त्यामुळे काय होतंय, हा वेल आहे ना, नुसतं वेलावर बळ जाते बघायचं. आता आपला वेल मापात आहे त्याला कारण की आपण वेल दाबून घेतलेला आहे. आता हे बघा आरा बघितला तुम्ही, हे बघा तुम्हाला वेल का दाबायचं त्याचं कारण सांगितले. या जर आरा बघितलं तुम्ही, हे बघा ह्या जमिनीत गेलेला आहे. त्यानंतर एक आर काढून दाखवतो तुम्हाला. याला बघा, हे बघा शेंग आलेले आहे का, हे काय झाले शेंग आले, तुम्हाला दाखवतो. हे बघा शेंग आल्या का. आता काय होतंय तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्याच्यासाठी आपण दाबलेला आहे. आता ही शेंग आल्याशिवाय आजचा शेवटचा आळवणी सोडायचा नाही. आता ह्या बऱ्याच बऱ्याच ठिकाणी आता कुठं जरी बघितलं तुम्ही तर जमिनीमध्ये आरा गेलेले आहेत. हे बघा कुठेही बघा तुम्ही, कुठेही हे बघा, कुठेही बघा तुम्ही, हे बघा आता ही आरा आहे, ही जमिनीत जाते. बऱ्यापैकी दहा बारा दहा बारा मागून ज्या आरा गेल्या त्या. आता इथंच बघितलं तुम्ही तर मित्रांनो इथं पाच सहा आरा. आता पुढच्या वेळेला बघा, बघा हे बघा इथं जर बघितलं, हे बघा इथं पण बघितलं तुम्ही तर आता ह्या आरा जमिनीत गेलेल्या दिसतात. तर आता मित्रांनो ह्या आराला ज्या शेंगा लागल्यात त्या लवकर फुगल्या पाहिजेत का, कारण ज्या जमिनीतल्या पहिल्या जेठ्या शेंगा आहेत त्या आता मोठ्या झालेल्या असतात, त्यात बी तयार चालू झालेलं असते आणि या मागून झालेल्या असतात. जर आपण हे आळवणी सोडलं नाही तर काय होणार आहे, ह्या शेंगा कवळ्या राहणार आहेत आणि त्या जून होणार आहेत. त्यामुळं काय आपण भुईमुग काढायचा कालावधी एकच असतो, तीस दिवसात काय सॉरी नव्वद ते शंभर दिवसात हा धनलक्ष्मी भुईमुग काढायचा असतो. आता आपले सत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत. किती? सत्तर दिवस. तर या सत्तर दिवसात आपण हे तिसरं आळवणी सोडायचंच आहे, त्याला पर्याय नाही. आता काय सोडायचं आहे ते मी तुम्हाला सांगण्याआधी ह्या शेंगा मोठ्या व्हाव्या, कुठल्या मागून आलेल्या, त्यासाठी हे आळवणी सोडायचं आहे. काय कधी मोठ्या होणार, ज्यावेळी तुमचा वे वेल थांबणार आहे, वेलाची वाढ थांबणार आहे, त्यावेळी ह्या शेंगाला बळ लागणार आहे. त्यासाठी काय सोडायचं, झिरो झिरो पन्नास, काय झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पी. तर त्याच्यात काय असतंय, पोटॅशियमचं प्रमाण जास्त असतंय आणि त्याच्यात एन पी काय नसते, फक्त पोटॅशचं प्रमाण जास्त असते. त्यामुळे काय होतंय, वेलाची वाढ थांबते, वेल लवकर पक्व होतो आणि शेंगा गतीनं मागच्या ज्या आहेत कवळ्या शेंगा त्या फुगून त्याचं चांगल्या प्रमाणात आपलं उत्पन्न वाढण्यास मदत करते. नाहीतर काय होणार आहे, जर या आळवणी आपण सोडायचं राहून गेलं तर ह्या मागच्या शेंगा कवळ्याचा राहणार आहेत. परिणामी काय होणार आहे, आपलं उत्पन्न तीस टक्के मार खाते बघा. आता ह्या मागून लागलेल्या जर एका वेलाला दहा शेंगा असल्या, दहा किंवा पाच असेल समजा, तर समजा अशा हजार वेला असेल तर तीन हजार शेंगा होत्यात, जवळजवळ एक तीस एक किलोचं आपलं नुकसान होतं आहे. तर अशा पद्धतीने झिरो झिरो पन्नासचं हे शेवटचं आळवणी सोडायचं आहे. तर आता हे पंप आपण तयार केलेला आहे, आज भरपूर वेळ आपल्याला, त्यामुळं सुरुवातीला व्हिडिओ. आता ह्याच्यात काय केलं आहे, झिरो झिरो पन्नास पाच पंपाचं विरघळून घेतलेलं आहे. तर आता हे पाच मग आपण मापाने केलेले आहेत, तो जो मग दिसतोय त्या एक एक मग एका पंपाला वाटायचा आहे आपण. आणि पंपाला किती सत्तर ग्रॅम, पंपाला किती घ्यायचा आहे, सत्तर ते शंभर ग्रॅम झिरो झिरो पन्नास घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, शेंगा लवकर जाड होणार आहेत. आणि याच्यानंतर आपण एक फवारणी घेणार आहे ऑर्गॅनिक, ती कोणती घ्यायची आहे, आपण जाडीवरचेच घेणार आहे, ती ऊस प्लस भुईमुग असे दोन्ही पिकाला ती घेणार आहे. आता तुम्हाला ऊस आता बघितलं तर लागवड टाकून आपण एक चार दिवस झाले, ऊस कसा झाला आहे मला सांगा. आता हे बघा, फुटवा वगैरे चांगला वाढलेला आहे, पान रुंदावा लागलेला आहे, काय पान रुंदावा लागलेला आहे आणि पानाची लांबी वगैरे सुद्धा चांगली झालेली आहे. आता काय करायचं आहे, अजून एक पंधरा दिवसानं लागवड टाकून भर लावून घ्यायचे, जेणेकरून काय होणार आहे, ऊसाला आणि गती लागणार आहे. भुईमुग काढायच्या अजून एक पाच ते दहा दिवस आधी अजून एकदा लागवड टाकायचे, म्हणजे जे आपण निम्मी जे आपण निम्मी लागवड ठेवलेली आहे ती टाकायची आहे आणि त्याला दोन्ही बाजूनं भर लावून घ्यायचे. ती कशी घ्यायची ती तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत दाखवलेलं, हे आपण व्हिडिओमध्ये दाखवतो. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला प्रश्न विचारतो की एका वेळेला किती शेंगा असाव्यात तर ते उत्पादन टॉपचं निघेल, कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे आपल्या आता आपण एक नवीन उपक्रम चालू करणार आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर जो कोणी बरोबर उत्तर देईल त्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये नाव घेऊन आपण अभिनंदन करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या आळवणी वेळेत सोडा, किती सत्तर पासष्ट ते सत्तर या दिवसात सोडायचं आहे, कारण पुढं त्याला वीस ते तीस दिवस औषध खायला मिळाले तरच ते शेंगा फुगणार आहेत आणि त्याची वाढ व्हायला मदत होणार आहे. तर आज आपण इथेच थांबूया, धन्यवाद. चॅनल नक्की सबस्क्राईब करा.